या माध्यमातून आता आपण आलो आहोत Khavdi या ठिकाणी. तर आपण काही दिवसापूर्वी इथे NPK आणि शेत दिलं होतं, तर यांच्याकडे आपण समजून घेऊया.
माझं नाव सोम सखाराम पिलके.
गाव?
गाव माझं Khavdi.
तालुका लांजा, जिल्हा.
Khavdi, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी.
तुम्ही हे काजूचं झाड आहेत, त्यांना पारंपरिक तुम्ही काय काय वापरत असता पहिले?
पहिले आम्ही युरिया, सुफला असे वगैरे खत वापरत होतो. त्यामुळे आमच्या झाडांची दशा एकदम बिकट झाली होती. करपा मोठ्या प्रमाणात पडत होता. त्यानंतर मला श्री नरेश कांबळे यांनी NPK बद्दल थोडी माहिती दिली आणि त्यानंतर <clears throat> त्यांनी मला 50 झाडांपुरतं औषध वापरायला दिलं. ते मी वापरलं, त्याचा रिझल्ट आपल्याला आता दिसून येतोय. हे बघा.
ओके, म्हणजे असे तुमचे पहिले पालवी वगैरे असायची?
नाही नाही, बरोबर हे झाड आहे. 6-7 वर्षाचं झाड आहे. ह्या झाडावर अजिबात पानं अजिबात राहत नव्हती. NPK वापरल्यामुळे ह्या झाडावर चांगल्या प्रमाणात तुरा पण दिसतोय, फुटवा पण दिसतोय.
फुटवे पण कशा पैकी सर बाकी?
ते पण एकदम चांगले आले यावर्षी.
असे फुटवे आणि असा तुरा आता पण टिकला होता का तुमचा?
दरवर्षी तुरा येण्याच्या आधीच करपून जायचा, पण यावर्षी चांगल्या प्रकारात दिसून येतोय.
ओके, चालेल. तुम्ही एवढी मुलाखत दिलात त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.